मंडळी, पुण्यात आहे, खूप ऊन आहे आणि रस्त्याने जाताना आता मला नुकता इथे दिसलेले आहे गोटी सोडा यांच्याकडे, कालाखट्टा ऑरेंज मसाला सोडा, बरंच काय काय वेळा दिसले. दादा, गोटी सोडा बनवाल का?
हाँ, ऑरेंज, काला खट्टा, नींबू शरबत, सोडा है, जलजीरा सोडा, मसाला
काय काय आपल्याकडे? जलजिरा सोडा वगैरे सगळं आहे. गोटी सोडा बनवा नाही.
एक पाहिजे का?
हा, खूप गरम आहे ना?
हे काय मीठ?
मीठ, पिंक सॉल्ट, पिंक सॉल्ट, काय मसाला मिक्स केलेला आहे आता.
हाँ, मीठ. काला
अच्छा, याच्यातून काय निघतंय बाहेर? गोटी सोड्याची बाटली. ओ,
आवाज आवाज एक नंबर. अजून दोन बनवा, दोन.
अजून दोन बनवा. Thank you. ओ,
क्या लेगा?
अजून दोन बनवा ना भाई, दोन बनवा अजून.
दोन
थोडस गोड टाका ना याच्यात काहीतरी. हा, बस, आत्ता बरं लागतंय.
किती रुपयाला?
25 वाला.
25ला एक.
ओ,
आवाज
पण ते बोटाने कसं काय काढतात असं टापकन?
आवाज आवाज ये हे काय <laughs>
ग्लास इथे ठेवू का? वा गणेश, गोड हवा असेल तर टाकून घे थोडस गोड.
थोडं गोड बनवा.
ए
अरे वा,
काय आवाज येतोय, फाट फाट.
गोड टाका गोड.
हा, थोडस गोड टाका ना पाणी त्याच्यात, साखरेचं पाणी टाका.
बरोबर.
दादा पी गया क्या सब?
दादा सगळं एकदाच पिऊन गेला.
आवाज किती आहे?
आवाज भारी है, आवाज भारी है.
हा, एक
कसा आहे गोटी सोडा?
छान लागला.
ताकद घुसलेला माझा. या ऑरेंज काला खट्टा है, जीरा सोडा है, सजी मसाला सोडा है, पुदीना पुदीना है, नींबू सरबत.
अजून काय आपल्याकडे? सगळं आहे. वा,
पुदीना है, नींबू सरबत.
सगळ्यात चांगलं काय? और कुछ सबसे अच्छा बनव नाही पुदिना सोडा.
पुदीना सोडा रेगुलर
हा, एक पुदिना सोडा द्या.
बनव. पुदिना किती रुपयाला?
25.
25. पुदिना सोडा.
गोड
गोड पाहिजे ना?
गोड गोड.
हा, गोड गोड. बस बस बस.
ठीक आहे का?
आवाज
तशरीफ फाड़ देगा.
इकडे इकडे.
एक नंबर मॅडम.
हा, मस्त लागला.
ऊन बघा, जोरदार ऊन आहे पुण्यामध्ये. All good.
नाही, बस.
अब येऊ दे ना.
उन्हाळा चालू झालेला आहे, भरपूर जास्त ऊन लागतंय. पाणी कंटिन्यू पित राहा, लिंबू सरबत पित राहा, नारळ पाणी पित राहा, पन्ह पित राहा, ताक पित राहा, काही करा, पण नाही काय मिळालं तर साधं पाणी तरी पित राहा, पण पाणी पित राहा.
नारळ पाणी, लिंबू सरबत, पन्ना.